Ramakrishna Hari, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा गौरीताई गंगावणे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते. तर आजचा आपण नर्मदा परिक्रमेबद्दल एक विषय घेऊन आलेलो आहोत की नर्मदा परिक्रमा करत असताना दंडक सोबत घ्यायचा किंवा न घ्यायचा, किंवा तो घ्यायचा तर त्याच्या मागचे घेण्याचे कारण काय आहेत, किंवा कोणता दंडक घ्यायचा, दंडक म्हणा किंवा दंड म्हणा, आपण जो दंडक म्हणजे परिक्रमेत घेऊन चालतो तर तो दंडक का घ्यावा, त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे, किंवा नेमकं कोणत्या प्रकारचा दंडक घ्यावा. तर दंडकचं असं आहे की नर्मदा परिक्रमा करत असताना दंडक हा सोबत लागतो. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की त्याला व्यासांची काठी सुद्धा असं म्हणतात. म्हणजे मला जिथपर्यंत माहीत आहे मी तिथपर्यंत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, पण असे काही अजून ज्ञानी असतील, माझ्याहीपेक्षा त्यांना श्रेष्ठ ज्ञान असेल या बाबतीत, तरी मला जिथपर्यंत माहिती मी तिथपर्यंत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की दंडक हा व्यासांची काठी म्हणून ओळखला जातो. फक्त आपलीच परिक्रमा होत नाही तर आपल्यासोबत जो <clears throat> दंडक असतो त्याचीही सुद्धा परिक्रमा होते. तर दंडक कोणता घ्यावा, तर दंडक असतो तो वेळूचा घ्यावा, म्हणजे जसं बांबू म्हणतात त्या टाईप घ्यावा, किंवा अजून एक दोन प्रकार आहेत त्याचे, पण शक्यतो वेताची काठी म्हणतो आपण त्या टाईप पण घेतला तरी चालतो, किंवा वेळूचा घ्यायचा, म्हणजे शक्यतो सगळेजण वेळूचाच घेतात. मी 3 परिक्रमा केल्या तर वेळूचा दंडक घेतलेला आहे. <clears throat> तर दंडक कसा बघून घ्यावा, तर दंडक हा जास्त हलकाही घ्यायचा नाही आणि जास्त जडही घ्यायचा नाही, एकदम मीडियममध्ये घ्यायचा. आणि कसं दंडक घ्यायचा, किती कांडाचा घ्यायचा, त्याच्या पाठीमागं कारण काय आहे, तर दंडक हा सर्वांनी 7 कांडांचा घ्यायचा. <clears throat> म्हणजे त्याला 1 2 3 4 असे 5 6 7 असे 7 कांड बघून तो दंडक घ्यायचा असतो. मग त्याच्या पाठीमागचं कारण काय, 7 कांडाचाच का दंडक घ्यावा, कारण की 7 कांडाचा दंडक घेतला की त्याच्या पाठीमागे असं कारण आहे, म्हणतात 7 कांडाचा दंडक जर आपण परिक्रमेत वापरला तर आपल्या 7 कुळाचा उद्धार होतो, म्हणून 7 कांडाचा दंडक घ्यावा. <clears throat> बरं, दंडक कुठून घ्यावा परिक्रमा करत असताना? ओंकारेश्वर या ठिकाणी पण दंडक भेटतो, तुम्ही घरून पण आणू शकता, पण ओंकारेश्वरला चांगल्या प्रकारचा भेटून जातो. मी दरवर्षी ओंकारेश्वरवरून या ठिकाणावरूनच घेते, पण सर्वांनी बघताना की 7 कांडाचा दंडक घ्यावा. मग काहींच्या मनात प्रश्न येतो की मग दंडक कशाला सोबत घ्यायचा, नाही घेतला तर काय होतं? तर दंडक सोबत घ्यायचा त्याचं कारण असं आहे की आपण रस्त्याने चालतो तर चालत असताना प्राणी असतात, जंगली जनावरं असतात, माकडं असतात रस्त्याने किंवा कुत्रे वगैरे असतात, भुंकतात ते आपल्यावरती, त्याच्या भीतीने आपल्यासोबत दंडक घ्यायचा असतो. तर त्याच्यामुळे हे त्याच्या पाठीमागे हे कारण आहे की जनावरांची पण भीती असते आणि सोबत असू द्यावा. आपल्याला कधी चढावं लागतं, कधी उतरावं लागतं, तर आपण त्याच्या आधारे टेकून देऊन त्याला उतरू शकतो, त्याच्या आधारे टेकून देऊन वरती चढू शकतो. याच्यासाठी आपण दंडक सोबत ठेवायचा. आणि सगळ्या जणांचा हा प्रश्न आहे की तर दंडकचं तर समजलंच असेल, ओंकारेश्वर या ठिकाणाहून दंडक घ्यायचा आणि आपल्याला काही अडीअडचणी येतात रस्त्याने, कधी चढ असतो, कधी उतार असतो, त्याच्यासाठी त्या साह्याने आपण उतरू शकतो, त्याच्या साह्याने आपण चढू शकतो. आणि तो दंडक घरी आल्याच्या नंतर फेकून द्यायचा नाही, त्या दंडकची पूजा करावी लागते. आणि मला जितपत पुढच्यानी सांगितलं मी तितपत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की तो दंडक आपल्यासोबत आपल्या शेवटपर्यंत, म्हणजे बोलू नये पण सरणापर्यंत तो आपला दंडक जातो. त्याच्यासाठी तो दंडक आणला की आपल्या देवाऱ्यावरती तो ठेवायचा पूजेसाठी. माझ्याकडे पण जेवढे दंडक आहेत माझे, मी सगळे देवाऱ्यावरतीच ठेवलेले आहेत. पुढचा अजून एक प्रश्न आहे, म्हणजे नर्मदा परिक्रमा एकट्याने करावी का? तर हो, नर्मदा परिक्रमा आपण एकट्याने पण करू शकतो, पण काही काही ठिकाणी असे भाग आहेत, काही काही ठिकाणी असं क्षेत्र आहे की त्या ठिकाणी सोबत कोणी ना कोणीतरी आपल्याला हवं असतं. म्हणजे कसलीही कुठली अडचण येत नाही. आपण जर एकट्याने परिक्रमा केली ना अतिउत्तम, आपल्या साधनेत कोणाचाही भंग येत नाही. जर सोबत असलं ना की मग कसं होतं की थोडंसं वादविवाद होतात, भांडणं होतात, मग पटत नाही एकमेकांचं. का पटत नाही तर मग एखाद्याची कॅपॅसिटी जास्त असते चालण्याची, एखाद्याची कमी असते, त्याच्यावरून वादविवाद होतात की तू कमी चालतो, मी जास्त चालतो. त्याच्यामुळे मग ताटातूट होती, मग माणूस एकटा चालायला निघतो. किंवा बरेच जण विचारतात किंवा बऱ्याच जणांची शंका ही आहे की एकट्याने परिक्रमा केल्याने तर काय होतं? काहीही होत नाही, उलट आपली परिक्रमा अजून सफल होते. किंवा साधू संतांनी पूर्वीच्या काळात एकट्यानेच परिक्रमा केलेल्या आहेत. एकट्याने जर परिक्रमा केली आपली चांगली साधना होते, चांगलं नामस्मरण होतं, आपल्याला चांगलं नामस्मरणाला वेळ भेटून जातो. त्याच्यामुळे एकट्याने परिक्रमा केली तरी अतिउत्तम, पण <clears throat> सोबत आपल्याला कोणी ना कोणीतरी लागून जातं. किंवा शूलपाणी जंगल असेल किंवा सीतावन असेल किंवा असे काही काही अनेक ठिकाणं आहेत, अमरकंटकचा परतीचा प्रवास असेल की एकट्याने चालत नाही. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे, तुम्हाला कोणी त्रास देत नाही किंवा लूटमार वगैरे काही होत नाही, पण जनावरांची भीती असते, सोबत कोणी असले की फरक पडतो. त्याच्यामुळे एकट्याला करायचे असेल तर एकटेही करू शकता, पण ज्या ठिकाणाहून शूलपाणी म्हणा, सीतावन असेल किंवा लक्कडकोट जंगल असेल, त्या ठिकाणाहून कोणीतरी तुम्ही सहारा म्हणून कोणाच्या तरी सोबत चाला किंवा कोणाला तरी सोबत घेऊन चाला, तर एकट्याने अशी परिक्रमा तुम्ही करू शकता. अति आनंद आहे, कोणत्याही प्रकारचा आपल्याला त्रास होत नाही. म्हणजे कुठं गेलं तरी ॲडजस्टमेंट होऊन जातं, अडचण येत नाही. जास्त जण सोबत आले की आश्रमामध्ये मग कसं अडचण होऊन जाते झोपायची वगैरे.
व्यवस्था कधी कमी जास्त होते, तशी कधी कमी जास्त व्यवस्था होत नाही, पण एकटं असलं की माणूस कुठेही सापातून जातं. त्याच्यामुळे एकट्याने परिक्रमा केली तरी अतिउत्तम, सगळ्यांसोबत केली तरी अतिउत्तम. नामस्मरण होतो, साधनेला वेळ भेटतो, आपण आपल्या स्वतःच्या नामचिंतनामध्ये असतो, कुठलाही बाहेरचा वेगळा विषय येत नाही. फक्त नर्मदा परिक्रमा आहे की मैया आणि आपणच आपल्या नामस्मरणात दंग असतो. तर असे काही ज्या शंका आहेत त्या तुमच्या शंकांचं उत्तर मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. अजून तुम्ही कमेंट करू शकता आणि मला सांगू शकता की या या अडचणी आहेत, तर मी त्याच्यावर जर मला माहीत असेल परिक्रमाबद्दल तर मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. तर दंड कोणता घ्यावा किंवा नर्मदा परिक्रमा एकट्याने करावी का, काही अडीअडचणी येतात का, तर कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी येत नाही. फक्त असं असतं की भीती असते की मनामध्ये की जंगलात प्राणी असतात, शूलपाणी म्हणा किंवा लक्कडकोट, बाकी एकट्यानेही परिक्रमा करू शकतात. इवन जेवढे साधू संत येतात परिक्रमामध्ये सगळे एकटे परिक्रमा करतात, पण ते पण म्हणजे मी जेवढे बघितलेले आहेत ते एकटे चालत असतील जंगलामध्ये, पण काही काही ठिकाणी असं आहे की सहारा घेऊन सोबत म्हणजे मागे पुढे चालतात, कोणाला सोबत घेऊन नाही चालत, फक्त एकदम माणसा माणसांमध्ये चालतात जंगल मार्गामध्ये. कसं जनावरांची भीती असते. बाकी नर्मदा परिक्रमेमध्ये कुठलीही अडचण येत नाही, लोक तुमची अगदी देवासारखी सेवा करतात. घरी पण आपली तेवढी सेवा होत नाही, त्या ठिकाणी आपली एवढी छान सेवा करतात. त्याच्यामुळे न घाबरता न डगमगता तुम्ही एकट्यानेही परिक्रमा करू शकतात. जेवढी एकट्याने परिक्रमा करसाल तेवढी तुमची जास्त साधना होते. त्याच्यामुळे दंडक कोणता घ्यावा आणि नर्मदा परिक्रमा एकट्याने करावी का, हे बऱ्याच जणांचे मला प्रश्न होते, तर त्या प्रश्नांचं उत्तर मी दिलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू आपण पुढच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.